सावधान, आपण इडली सांबार खात असाल तर ही बातमी आपल्या महत्त्वाची आहे. आपण खात असलेला नाश्ता सुरक्षित आहे का? आपण खात असलेले अन्नपदार्थ योग्य आहेत का? तर मग बघा धुळ्यात काय घडलंय. धुळ्यातल्या फाशीपूल चौकात हॉटेल राजस्थानचा मालक असणाऱ्या अनिल गेंदुडियाचं इडली सांबार नाश्त्याचं दुकान आहे. सकाळी एक कुटुंबीय इडली सांबारचा नाश्ता करत असताना इडलीच्या वड्यांमध्ये दात आढळल्याची खळबळजनक घटना घडली आहे. त्यामुळे खाद्यप्रेमींसह नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त करत संबंधित व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. याबाबत अन्न व औषध प्रशासनाकडे तक्रार केली असून लवकरच कारवाई करण्याचं आश्वासन अन्न व औषध प्रशासनाकडून देखील देण्यात आलं आहे.
मी गीतांजली मराठे, मिल परिसरात राहते. सकाळच्या सुमारास मी व माझा सहपरिवार आम्ही नाश्त्यासाठी फाशीपूल चौकात दाल अ, इडलीच्या ठिकाणी नाश्ता करायला गेलो. तर नाश्ता करत असताना दालवडामध्ये दात आढळून आला. तर तो दात कोणाचा असावा? दाल इडलीच्या मालकाने माझ्या व नागरिकांच्या आरोग्याशी खिलवाड केलेली आहे. माझा प्रशासनाकडे विनंती आहे की त्यांनी त्या दालवडाच्या प- मालकासोबत व माझे सर्व नागरिकांस विनंती आहे की त्यांनी नाश्ता करताना योग्य ती काळजी घ्यावी.
सकाळच्या सुमारास नागरिकांचे हलका व कुरकुरीत नाश्ता असलेल्या इडली सांबारकडे आपोआप पाय वळतात. मात्र या इडली सांबारच्या वड्यांमध्ये दात आढळून आल्याने चांगलीच खळबळ उडाली आहे. संबंधित इडली सांबार चालक नागरिकांच्या आरोग्याशी खेळतोय का, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. या सर्व प्रकारानंतर अन्न व औषध प्रशासनाने शहरातल्या सर्वच नाश्त्यांच्या गाड्यासह नाश्ता तयार करणाऱ्या कारखान्यांवर तपासणी करण्याची मागणी समोर येऊ लागली आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
शिरपूर तालुक्यातील उमरदा येथील चार युवक काळापाणी गावात आपल्या मैत्रिणींना भेटण्यासाठी गेले असता काळापाणी गावातील गावकऱ्यांनी या चौघा युवकांना संपूर्ण रात्रभर एका घरात डांबून ठेवले व त्यांना जबर मारहाण केल्यामुळे एका युवकाचा जागीच मृत्यू झाला आहे. सदर घटनास्थळावरून युवकाला एका नाल्यात फेकून दिल्याची धक्कादायक घटना समोर आल्याने परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. उमरदा गावातील वीस वर्षीय युवक कमलसिंग पावरा आपल्या मित्रांसोबत काळापाणी गावात आपल्या मैत्रिणीला भेटण्यासाठी गेला असता गावातील त्या मुलीच्या नातेवाईकांना संशय संशय आला व त्यांनी या चारही युवकांना एका घरात डांबून ठेवले व चारही तरुणांना रात्रभर बेदम मारहाण केली. त्यानंतर उमरदा गावातील ग्रामस्थांना या संदर्भात माहिती दिली व आपल्या मुलांना इथून सुखरूप घेऊन जायचं असेल तर प्रत्येकी पाच हजार रुपयांची मागणी काळापाणी गावातील नागरिकांनी केली. यानंतर काही गावातील काही लोकांनी मध्यस्थी करत यापैकी तीन तरुणांची सुटका करून घेतली व कमलसिंग पावरा यांच्या संदर्भात विचारले असता काळापाणी गावातील नागरिकांनी तो रात्रीच इथून पळून गेल्याचे सांगितले. या घटनेनंतर उमरदा गावातील नागरिकांनी व नातेवाईकांनी कमलसिंग पावरा याचा शोध घेतला असता तो या दोन्ही गावांच्या मध्ये असलेल्या एका नाल्यामध्ये मृत अवस्थेत आढळून आला. दरम्यान नातेवाईकांनी त्याची पाहणी केली असता कमलसिंग पावरा याला बेदम मारहाण करण्यात आली होती व या मारहाणीत त्याचा मृत्यू झाला व नंतर त्याला या नाल्यात फेकून दिल्याचा संशय व्यक्त केला. यानंतर घटनेची माहिती मिळताच शिरपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे व यांच्या पथकाने लागलीच घटनास्थळी धाव घेत कमलसिंग पावरा याचा मृतदेह पुढील कारवाईसाठी ताब्यात घेत शिरपूर येथे पाठवला.
दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास या कालामती गावामध्ये शेजारच्या उमरद्या गावातून चार तरुण त्यांच्या ओळखीच्या मैत्रिणींना भेटण्यासाठी या ठिकाणी आले होते आणि ते ह्या घरामध्ये एक मुलगी राहत असताना तिला भेटण्यासाठी आले आणि त्याच्यावरनं ते त्यांच्या पालकांना ते न आवडून पालकांनी आणि त्यांच्या इतर नातेवाईकांनी मिळून त्या मुलांना मारहाण केली आणि त्याच्यातील एक चारी मुलांना बांधून ठेवत असताना एक मुलाने पळून जाण्याचा प्रयत्न केला तर त्याचा पाठलाग करून त्याला जीवे ठार मारलं. उर्वरित तिघांना या ठिकाणी बांधून ठेवलं होतं आणि साधारण रात्रभर मारहाण करत दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांच्या नातेवाईकांना बोलून त्यांच्याकडनं जी काही प्रथा आहे दंड वगैरे घेण्याची, तर ह्या गावचे जे गाव पाटील वगैरे असतात त्या गाव पाटलांनी एक पंचायत बसून त्यांच्याकडनं दंड वसूल केला आणि त्यांना त्या मुलांना ताब्यात दिलं. परंतु एक जो मुलगा मिसिंग होता रात्री, तर त्या मुलाचा आम्ही मारून टाकले असं काही त्या गावाकऱ्यांना सांगितलं नाही आणि दुसऱ्या दिवशी ते सकाळी इतरांना कळलं की त्याचा मृतदेह त्या नाल्यामध्ये फेकून दिला आहे. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनलाही ही माहिती मिळाली आणि पोलिसांनी येऊन इतर ज्या कायदेशीर गोष्टी आहेत त्या सर्व करून प्रेत इन्क्वेस्टसाठी पुढे पाठवलं आणि खरा काय प्रकार आहे याचा शोध घेऊन त्या चार मित्रांपैकी एका मित्राची फिर्याद घेत ह्या गावातील ज्यांनी मारहाण केली होती अशा सात लोकांवरती पूर्वीच्या I P C तीनशे दोन प्रमाणे आणि आत्ताच्या बी एन एसच्या एकशे तीन दोन प्रमाणे गुन्हा सात आरोपींवर दाखल केला. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी एकोणावीस दोनला आरोपींवर जो मयत आहे तर मयतावरती अंत्यसंस्कार करताना ते त्याचं उमरदा गाव आहे, इथून साधारण तीन किलोमीटरवर आहे, त्या ठिकाणी न करता ज्या ठिकाणी त्याला मारलं त्या गावामध्ये म्हणजे ह्या कालापानी गावामध्ये येऊन अंत्यसंस्कार करायचा असं गावकऱ्यांनी आणि नातेवाईकांनी ठरवलं आणि या ठिकाणी येऊन त्यांनी त्या मुलाचा अंत्यसंस्कार केला आहे. आपण हे जे घर आहे हे घर त्या पैकी एका मुलीच्या ज्या ठिकाणी ते आले होते आणि मारहाण झाली ते ठिकाण आहे आणि त्या रोषामध्ये काही नुकसानही त्या घराचं या मयताच्या नातेवाईकांनी केलेलं आहे. आरोपींपैकी एकाला शोधलं आहे आणि उर्वरित तुम्ही बघू शकता की पाठीमागे हे मध्य प्रदेश राज्याची बिलकुल सीमा लागून आहे, सातपुडा पर्वतरांगा आहे, त्याच्यामुळे सगळं गाव आता खाली आहे आणि गावातील सगळे नागरिक हे भीतीने या गावातून निघून गेले आहेत. तरीसुद्धा आम्ही लवकरात लवकर शोध घेऊन उर्वरित सहा आरोपी यांना ताब्यात घेत आहोत आणि जर अजूनही आरोपी असतील त्यांनाही अटक करण्याची प्रक्रिया चालू आहे.
कमलसिंग पावरा याच्या मृतदेहावर शवविच्छेदन झाल्यानंतर उमरद्या गावातील संतप्त नातेवाईकांनी कमलसिंग पावरा याचा मृतदेह थेट काळापाणी गावात त्याला मारहाण करण्यात आलेल्या संशयित आरोपींच्या घरासमोर अंत्यविधी करत संतप्त नातेवाईकांनी संशयित आरोपींची घराची तोडफोड करत नुकसान केले. या संपूर्ण प्रकरणी सांगवी पोलीस ठाण्यात अखेर खुनाचा गुन्हा दाखल झाला व पोलिसांनी आपली तपासाची चक्रे फिरवीत सात आरोपींपैकी एका आरोपीला ताब्यात घेत इतर आरोपींचा शोध सुरू केला आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.
त्रेपन्न वर्षाच्या नराधमाने दहा वर्षाच्या चिमुरडीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना तालुक्यातल्या कुसुंबा गावात घडली आहे. या प्रकरणी तालुका पोलिसांनी घटनेचे गांभीर्य ओळखत तात्काळ नराधमाला अटक करत पोक्सोसह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने देखील तीन दिवसांची पोलीस कोठडी आरोपीला सुनावली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास तालुका पोलीस स्टेशनच्या पोलीस उपनिरीक्षक छाया पाटील हे करत आहे. घरात कुणीच नसल्याची संधी साधत तंबाखू पुडीच्या बहाण्याने त्रेपन्न वर्षीय कैलास पंडित चव्हाण या नराधमाने स्वतःच्या घरात बोलावून घराची कडी आतल्या बाजूने लावून दहा वर्षाच्या चिमुरडीवर लैंगिक अत्याचार केल्याची संतापजनक घटना कुसुंब्यात घडली आहे. अत्याचार करून देखील संबंधित घटनेची कुठे वाच्यता केल्यास जीवे ठार मारण्याची धमकी पीडित मुलीच्या आईवडिलांना दिल्याप्रकरणी नराधमाच्या नातेवाईकांविरोधात देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास तालुका पोलीस करत आहे.
काल सायंकाळी वीस तारखे वीस तारखेला एक दहा वर्षाची मुलगी आहे, ती तिच्याच गलीतला एक कैलास पंडित चव्हाण नामक त्रेपन्न वर्षाचा म्हातारा व्यक्ती आहे. त्याने तिला सांगितलं की बा तंबाखूची गायछाप पुडी घेऊन ये. त्या मुलीला त्या बहाण्याने गायछाप पुडी आणायला लावली आणि त्याच्या घरी नेमकी त्याची पत्नीसुद्धा घरी नव्हती आणि हे सर्व साधून त्याने त्या मुलीने गायछाप पुडी जेव्हा त्याच्या हातात दिली, त्याने त्या मुलीला आत बोलवून घेतलं आणि दरवाजाची कडी लावून घेतली आणि त्या दहा वर्षाच्या छोट्याशा बालकेसोबत त्याने शारीरिक संबंध करून करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आपल्या पोलीस ठाण्याला रात्री दहा वाजेच्या दरम्यान त्या पीडिता तसेच पीडितेचे आई वडील तसेच समाजातील इतरत्र लोक पोलीस ठाण्यास आले. आपण त्या अनुषंगाने भारतीय न्याय संहिता कलम पाच.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.
माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा अर्थात इयत्ता दहावीच्या परीक्षेला आजपासून राज्यभरात सुरुवात झाली आहे. यात धुळे जिल्ह्यात देखील परीक्षा सुरू होत असून जिल्ह्यातील एकाहत्तर परीक्षा केंद्रांवर सुमारे अठ्ठावीस हजार सातशे सत्त्याण्णव विद्यार्थी परीक्षा देणार आहे. या परीक्षा देखील कॉपीमुक्त करण्यासाठी प्रशासन सज्ज झाले आहे. यंदा दहावी बारावीच्या परीक्षा कॉपीमुक्त पार पाडण्यासाठी राज्य शासनासह धुळे जिल्हा प्रशासन विविध उपाययोजना करत आहे.
आपण सर्वांना माहीत आहे, आजपासून राज्यभर दहावीच्या बोर्डाच्या परीक्षा सुरू झालेल्या आहेत. धुळे जिल्ह्यातही एकाहत्तर परीक्षा केंद्रावर जिल्हाभर एक हजार एकशे एकोणावीस ब्लॉक वर्गखोल्यामध्ये साडेसत्तावीस हजारपेक्षा जास्त परीक्षार्थी आज परीक्षेला बसलेले आहेत. कॉपीमुक्त अभियानाच्या सूचना आपल्याला माननीय मुख्यमंत्री महोदय तसेच माननीय मुख्य सचिव यांच्या बैठकीत देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने धुळे जिल्हा प्रशासन, शिक्षण विभाग आणि जिल्हा परिषदेतर्फे आपण एक नाविन्यपूर्ण संकल्पना इथे राबवत आहोत. आपण बघू शकता की आपण सेंट्रलाइज जिल्हा लेवलला एक झूम लिंक तयार करतो, ती सर्व वर्गखोल्यातील पर्यवेक्षकांना जॉईन करण्यास सांगतो आणि एकाच ठिकाणाहून पूर्ण जिल्हाभर सर्व वर्गखोल्यामध्ये शंभर टक्के पारदर्शक परीक्षा पार पाडल्या जाते. याचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे कोणत्याही अतिरिक्त मनुष्यबळाची आवश्यकता आपल्याला पडत नाही, शासकीय कोणताही अतिरिक्त खर्चाची आवश्यकता पडत नाही आणि जे प्रामाणिकपणे मेहनत करणारे विद्यार्थी आहेत, त्यांचे पालक आहे, त्यांचा अतिशय चांगला प्रतिक्रिया प्रतिसाद आम्हाला बारावीच्या आणि या दहावीच्या परीक्षेच्या दरम्यान लाभत आहे. त्यामुळे या कॉपीमुक्त अभियानाला आम्ही शंभर टक्के चांगल्या प्रकारे इथे पार पाडण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न प्रशासनातर्फे केला जात आहोत आणि याच्यामुळे प्रशासनालाही एक ते दीड महिने कालावधीमध्ये चालणारी परीक्षा इतर जबाबदाऱ्या पार पाडून अतिशय सुलभ सोयीस्कर पद्धतीने पार पाडण्यास सहकार्य होत आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. भडगाव तालुक्यातील कोटली येथील ज शहीद जवान प्रवीण पाटील हे गेल्या आठवड्यात सुट्टी संपवून पुन्हा सी आर पी एफ एकशे सदोतीस बटालियन उधमपूर येथे गेले असता अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कर्तव्यावर असताना गोळी लागून ते शहीद झाले. यावेळी कोटली गावात त्यांचं पार्थिव आणण्यात आलं. जवानाचं पार्थिव पोहोचताच सजविलेल्या वाहनावरून गावातून डीजेच्या तालावर वाजत गाजत भारत मातेच्या घोषणा देत गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी नागरिक, महिला, तरुण मंडळी, आजी माजी सैनिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या शहीद जवानावर कोटली येथील कोटली फाट्यावर जळगाव नांदगाव हायवे जे सातशे त्रेपन्न लगत असणाऱ्या शेतात सकाळी अकरा वाजेच्या सुमारास शासकीय इतमामात व शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी शहीद जवानाला त्यांचा भाऊ सागर पाटील व मुलगा समर्थ पाटील वय पाच वर्ष यांच्या हस्ते अग्निडाग देण्यात आला. अंत्ययात्रेस नागरिक, महिला, तरुण मंडळी, माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी, विद्यार्थिनी, लोकप्रतिनिधी, सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, आजी माजी सैनिकांच्या संघटना यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारत मातेच्या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला होता. जवानाचे पार्थिव आल्यानंतर आई, वडील, पत्नी, भाऊ, काका, काकू यांच्यासह नातेवाईक मंडळींनी आक्रोश करीत एकच टाहो फोडला. यावेळी पोलीस मुख्यालय जळगाव यांनी शहीद जवानास त्यांच्या राहत्या घरी सलामी दिली. तेथून सजविलेल्या वाहनावरून या शहीद जवानाची वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. गावात शहीद जवानाचे डिजिटल बॅनर झळकत होते. गावात व स्टँड परिसरात रस्त्यांवर आकर्षक रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. यावेळी मिरवणुकीत शंभर मीटरचा तिरंगा गावातील तरुणांनी हातात घेतला होता. डीजेवर देशभक्ती गीतांनी परिसर दुमदुमला होता. यात ए मेरे वतन के लोगो, तेरा जलवा जलवा, घर कब आओगे, भारत माता की जय या देशभक्तीपर गीतांनी परिसर दुमदुमला होता. त्यानंतर जळगाव नांदगाव हायवेवर असणाऱ्या कोटली फाट्यावर या शहीद जवानावर शासकीय इतमामात व शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव. धुळे महानगरपालिकेच्या सभागृहात आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती. या सर्वसाधारण सभेत अनेक विषयांवर चर्चा करण्यासह अनेक विकासाच्या विषयांना मंजुरी देण्यात आली. यात स्वच्छ महाराष्ट्र अंतर्गत असलेले शौचालय, वर्दळीच्या ठिकाणी आर ओ प्लांट बसवणे, पाणी विक्री व मनपाच्या माध्यमातून होणाऱ्या पाणी पुरवठ्याचे दर निश्चित करणे, नवीन रुग्णवाहिकेचे दर निश्चित करणे यांसह विविध प्रकारच्या विषयांवर चर्चा होऊन मंजुरी देण्यात आली.
आज वीस तारीख, आज बारावी महासभा आमची होती. आपल्याकडे काही स्वच्छ भारत मिशन अंतर्गत काही स्वच्छ शौचालयाच्या मंजुऱ्या आपल्याकडे झालेल्या होत्या. तर तो निधी येऊन त्याचे वर्क ऑर्डर वगैरे झाला, त्याच्यासाठी एक चार एक महिन्याचा आम्ही त्याचं इम्प्लिमेंटेशनचा हे दिला होता. तर ते काम आपलं मोठं आहे. तर हे प्रायोरिटीवर खूप साऱ्या ठिकाणी काम करायचं असल्यामुळे चार महिन्याची मुदत बांधकामांना पुरेशी नसल्यामुळं आपण एक वर्षभराची मुदतवाढ या कामाला आपण दिलेली आहे. त्यानंतर आपल्या हद्दवाढ भागाचं डी पीचं काम सुरू आहे, डेव्हलपमेंट प्लॅनचं. तर या वाढीव भागाच्या याच्यासाठीचं जे तर टाईमली होणारं का करायला लागणारं काम आहे एम आर टी पीच्या याच्यामध्ये, त्याची मुदत आता अठ्ठावीस तारखेला संपत होती. तर या क कामासाठी सहा महिन्याची मुदतवाढ देण्याचा विषय आज आपण घेतलेला आहे. त्यानंतर सन्माननीय आमदार अनुपभैया अग्रवाल यांचा एक यांचं एक प्रपोजल होतं की जुनी जी ठिकाणं होती पाणपोईची त्या ठिकाणी आर ओ प्लांट बसवून एक लिटर प्रमाणे एक रुपया लिटरप्रमाणे पाणी देण्याचा एक विषय त्यांचा होता, प्रपोजल होतं. तर त्याला आम्ही त्याच एक्झिस्टिंग ठिकाणांनाच आर ओ तिथं उभा करण्यासाठी त्यांना मान्यता दिलेली आहे. त्यानंतर आपल्याकडं एम आर टी पी खालच्या काही छाननी फी बऱ्याच गोष्टीचे म्हणजे ऑक्युपन्सी सर्टिफिकेट देतो बांधकाम पूर्ण झाल्यानंतर वगैरे, तर याला कुठले चार्जेस यापूर्वी आकारले नव्हते, ते फ्री ऑफ कॉस्ट दिले जायचे. एम आर टी पीमध्ये पण त्याच्यासाठी प्रोव्हिजन आहे, त्याच्यासाठी पैसे आकारायची प्रोव्हिजन आहे. तर ते रेट फिक्स करायचा निर्णय आज आपण घेतला आहे. तर रेट आपले यापूर्वी कधी ठरलेले नव्हते किंवा काही अत्यल्प होते, ते रेट आपण रिवाईज केलेले आहे आणि हे सगळे रेट आजच्या ठरावानंतर बजेटला एन्कॉर्पोरेट होतील आणि एक एप्रिलपासून हे रेट लागू होतील. त्यानंतर शहरामध्ये काही अभ्यासिका बांधल्या गेल्यात, तर त्याच्या संदर्भातला एका संस्थेचा अर्ज होता की ही अभ्यासिका भाडेकराराने आम्हाला द्या. परंतु आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की प्रशासक म्हणून कारकीर्द कार कामकाज करताना मनपाच्या कुठल्याही जागा भाड्यानं किंवा यांनी देण्याचं काम मी माझ्या काळात केलेलं नाही. आणि ही पण बांधलेली नवीन इमारत आहे. आपण शहरातल्या गरजू विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या अभ्यासासाठी उपलब्ध करून दिलेली प्रोव्हिजन आहे, तर ती महापालिकेने स्वतः रन करावी असा असा आमचा विचार आहे. कारण आणखी दोन तीन अभ्यासिका, एक अभ्यासिका तयार झाली, तिचा पण एका संस्थेचा अर्ज आलेला आहे. जर असं कुठल्याही याला मनपाची इमारत द्यायची असेल तर स्थावर मालमत्तेच्या हस्तांतरणाचे नियम आहेत, त्या नियमामध्ये ते त्याचे ऑक्शन करून त्या let out करता येतात प्रॉपर्टीज आम्हाला. त्यामुळं त्याच बेसिसवर आपल्याला आपल्याला याच्यामध्ये निर्णय घ्यावा लागेल. त्यामुळं आपण सध्या तो विषय तहकूब ठेवलेला आहे. एकाला आपण असंच विदाऊट हे दिलं तर बाकीच्यांना पण आपल्याला त्याच पद्धतीने द्याव्या लागतील, म्हणून हा विषय तहकूब ठेवलेला आहे. त्या याच्यातल्या नियमातल्या अधिनियमातल्या सगळ्या तरतुदी बघून आम्ही त्याच्यावर पुढच्या याच्यामध्ये निर्णय घेऊ. त्यानंतर मनपाच्या याच्यामध्ये पाणी विक्रीचा मोठा विषय, ट्रीटेड पाणी बऱ्यापैकी लोक टँकरनी त्यांचे आणून घेऊन जातात किंवा मनपाचा टँकर दिला जातो. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, खूप अत्यल्प फी आकारली जाते, काही जण तर तसेच घेऊन जातात म्हणून सांगितलं आता मगाशी. तर असं घडायला नको म्हणून आपण त्याचे रेट वाढवण्याचा निर्णय घेतला. ते पण बजेटमध्ये इन्कॉर्पोरेट होतील आणि एक एप्रिलपासून ते दर लागू होतील. आणि काही सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना चोवीस वर्षाचा लाभ देण्याच्या संदर्भामध्ये त्याचं फायनान्शियल इम्प्लिकेशन बघून आणि त्याच्यातल्या तरतुदी बघून त्याच्यामध्ये निर्णय घ्यावा असा निर्णय झालेला आहे. शक्यतोवर जिथं एज्युकेशनल क्वालिफिकेशन नाही आहे किंवा जे हे नाही आहे तर तिथं आम्हाला ते देता येणार नाही आहे. त्यामुळं या लोकांचं केस टू केस बघून याबाबतचा निर्णय घेतला जाईल. त्यानंतर एक रोजंदारी कर्मचारी आहे आमच्या, त्यांच्या संदर्भातला विषय, तो पण न्यायालयीन बाब होती. तेवीसमध्ये त्यांचं कायम झालं आहे, दोन हजारच्या आधीच्या रे रोजंदारी रेग्युलराईज केल्या, त्यामुळे हा विषय रद्द करण्यात आला आहे. हा हे त्यांना ते कायम याच्यामध्ये पाठव शासनाकडे पाठवला जाणार नाही हा विषय. त्यानंतर नग नवीन रुग्णवाहिका आपल्याकडे आलेली, त्याचे रेट ठरवण्याचा विषय होता. तर त्या रेट ठरवण्याच्या बाबतीमध्ये पण आपण डिसिजन घेतलेला आहे. साधारण बाहेर काय रेट चालू आहे त्याच्यापेक्षा वाढलेले डिझेलचे दर आणि हे बघता एक साधारण चौदा रुपये प्रति किलोमीटर, हॉल्टिंग असेल तर एक हजार रुपये नाईट अशा स्वरूपाचं हे केलेलं आहे. त्याचे त्या याचा ड्रायव्हरचा पगार आणि डिझेलचा खर्च आणि त्याचा जो काही मेंटेनन्स रिकरिंग होणार आहे याच्यासाठी हे पैसे वापरले जातात.
याप्रसंगी मनपाच्या आयुक्त अमिता दगडे पाटील, उपायुक्त शोभा बाविस्कर, सहाय्यक आयुक्त कल्पना डहाळे, उपायुक्त हेमंत निकम, नगर सचिव मनोज वाघ यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.